आजच्या मैदानातील नवव्या क्रमांकाचे मानकरी अजितदादा केसरी सन दोन हजार चोवीसच्या नवव्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक नऊ वरून धावलेली गाडी श्री गुरुदेव दत्त प्रसन्न वजीर ग्रुप केदार ठाणे गोडोली सातारा या गाडीचा नववा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली तास क्रमांक नऊ वरती उजवा पाहिला वैभव आप्पासो काळोबा स्वरा विजय मधले फलटण यांचा या ठिकाणी सरदार पाहिला आणि त्याच्या जोडीला डावीला पाहिला तनिष्का सागर राजे गाडगे मुरुम संजय कुमार रामदेव शिंदे यांचा या ठिकाणी फोर बाय फोर कबाली. सुंदर अशी गाडी पाहिली कबाली आणि सरदारची गाडी ती आजच्या मैदानातील नऊ नंबरचे मानकरी ठरले.
अजितदादा केसरी सन दोन हजार चोवीस आणि या मैदानातील आठव्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक पाच वरून पाहिलेली गाडी जरंडेश्वर प्रसन्न माजी जिल्हा परिषद सदस्य अविनाश अण्णा फाळके सातारा रोड या गाडीचा आठवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली उजवा पाहिला माजी जिल्हा परिषद सदस्य अविनाश अण्णा फाळके सातार रोड गोविंद फौजी याचा सजा उर्फ पेढा आणि त्याच्या जोडीला डावीला पाहिला नारायण दामसे कर्जत सागर फाळके सातार रोड यांचा या ठिकाणी पुष्पा. सुंदर अशी गाडी पाहिली सर्जा आणि पुष्पाची गाडी सुंदर गाडी आणली रवी डावरले विजय डावरले ते आजच्या मैदानातील आठ नंबरचे मानकरी ठरले.
दुसऱ्या पर्वातलं दुसरं मैदान ज्या मैदानाचं सुंदर असं आयोजन केलं आणि तेवढ्याच पारदर्शकपणे या ठिकाणी हे मैदान संपन्न केलं समस्त ग्रामस्थ पंधरे आणि पंधरे पंचक्रोशी. आणि आजच्या या मैदानातील सातव्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक सात वरून धावलेली गाडी सरपंच बाजीराव काटकर धर्मपुरी ब या गाडीचा सातवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिले उजवीला पाहिला जीवन डावरणा सत्कार बारसरोड दिनेश शेठ गावल उरणबोरे याचा या ठिकाणी सुंदर आणि त्याच्या जोडीला डावीला पाहिला थैमाल ग्रुप साखरवाडे याची या ठिकाणी नवीन खरेदी बावऱ्या. सुंदर अशी गाडी पाहिली सुंदर आणि बावऱ्याची गाडी सुंदर गाडी आणि बबलूडावर उचलेकराने ते आजच्या मैदानातील सात नंबरचे मानकरी ठरले.
महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित अजितदादा केसरी सन दोन हजार चोवीस आणि या मैदानातील सहाव्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक तीन वरून पाहिली गाडी श्रीनाथ प्रसन्न श्रीतेज श्रीशा भाऊसाहेब शिंदे सिद्धिविनायक ग्रुप उरुळी देवाची पुणे या गाडीचा सहावा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली उजवा पाहिला साहिल प्रतिष्ठान डोरले हेमंत शेठ फुलोरे भंडारा वाडेकर सोमनाथ जगदाळे पेडगावकर यांचा या ठिकाणी उजवीला हरण्या पाहिला आणि त्याच्या डावीला पाहिला जगदीश बापू शिंदे सिद्धिविनायक ग्रुप उरुळी देवाची आणि या ठिकाणी ओंकार मिसाळ यांचा बावीस अकरा पिस्टल पाहिला. सुंदर अशी गाडी पाहिली हरण्या आणि पिस्टलची गाडी सुंदर गाडी आणि सुनील वरणे ते आजच्या मैदानातील सहा नंबरचे मानकरी ठरले.
आजच्या मैदानातील पंचम क्रमांकाचे मानकरी अजितदादा केसरी सन दोन हजार चोवीस या किताबातील पंचम क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक सहा वरून पाहिली गाडी सरपंच राजाभाऊ भोसले जंक्शन या गाडीचा पंचम क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिले सरपंच राजाराम भोसले जंक्शन याच्या या ठिकाणी नावावरती नशीब आजमावलं. उजवीला पाहिला पहलवान विराज नांदगाव तिसरे पडाववाडे विजय कबले शिरवा आकाश कबले शिरवा यांचा फोर बाय फोर गजा आणि त्याच्या बाजूला डावीला पाहिला कुमारी वैष्णवी मोहनराव मधने पेठ नाका एम एम ग्रुप पेठ नाका याचा या ठिकाणी राजा. सुंदर अशी गाडी पाहिली गजा आणि राजाची गाडी सातच्या मैदानातील पाच नंबरचे मानकरी ठरले.
आजच्या मैदानातील चतुर्थ क्रमांकाचे मानकरी अजितदादा केसरी सन दोन हजार चोवीस दुसऱ्या पर्वातलं दुसरं मैदान आणि या मैदानातील चतुर्थ क्रमांकाचे मानकरी आहे तास क्रमांक चार वरून धावलेली गाडी आईसाहेब प्रसन्न श्राव्या डेव्हलपर्स लाटे बारामती या गाडीचा चतुर्थ क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली उजवीला पाहिला जीवन खराटे लाटे बारामती याचा या ठिकाणी बॉम्ब आणि ते जवळला पाहिला तग्या ग्रुप पुणेवाडी एस के ग्रुप चिखले पडवेल याचा या ठिकाणी तेजा. सुंदर अशी गाडी पाहिली टग्या आणि तेजाची गाडी ती आजच्या मैदानातील चार नंबरचे मानकरी ठरले.
महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित अजितदादा केसरी सन दोन हजार चोवीस पंधरेकरांचं दुसऱ्या पर्वातलं दुसरं मैदान आणि या मैदानातील तृतीय क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक आठ वरून धावलेली गाडी जय तुळजा भवानी प्रसन्न गोकुळ अण्णा झेंडे किरण जाधवराव पुणे या गाडीचा तृतीय क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली डावीला पाहिला गोकुळांना जेणे किरण जाधवराव विकी पवार याचा या ठिकाणी चिक्या पाहिला आणि त्याच्या उजवीला पाहिला प्रज्वल अशोक दौडे वैभव शेठ तरवडे सुलतान लक्षा फॅन्स क्लब बावधन याचा लक्ष पाहिला. सुंदर गाडी पाहिली चिक्या आणि लक्षाची गाडी ती आजच्या मैदानातील तीन नंबरचे मानकरी ठरले.
आणि समस्त पंचक्रोशी ग्रामस्थ पंधरे यांच्या संयुक्त विद्यमानानं संपन्न झालेलं दुसऱ्या पर्वातलं दुसरं मैदान आणि या मैदानामध्ये प्रथम आणि द्वितीय मध्ये सुंदर अशी लढत झाली आणि अखंड महाराष्ट्राचं नव्हे तर समस्त समस्त बैलगाडी शौकीनांच्या डोळ्याचं पारणं फिटलं. दोन गाड्यांच्या मध्ये अटी आणि तटीची लढत झाली. पंचाने ती अशी ती व्हिडिओ शूटिंग पाहिली, ड्रोनचं शूटिंग पाहिलं आणि पंचानी बैलगाडी संघटनेनं त्यामध्ये बैलगाडी संघटना बारामती आणि अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचे पदाधिकारी या सर्वांच्या मते या ठिकाणी दोन्ही गाड्यांना सामना निकाल देण्यात आलेला आहे. प्रथम आणि द्वितीय त्यामध्ये लक्षात घ्यायचंय, दोन्ही गाडी मालक लक्षात घ्यायचंय, रक्कम एकत्र केली जाईल आणि ढालीसाठी चिठ्ठ्या टाकल्या जातील. त्या दोन्ही गाड्या अशा आहेत. तास क्रमांक एक वरनं पाहिली गाडी अनया सूरज भोईटे भिकोबानगर आणि तास क्रमांक दोन वरनं पाहिली गाडी सरपंच सुनील शेठ मसने, मायरा पंकज मसने, केदार ग्रुप कोरेगाव या दोन गाड्या आजच्या या भव्य आणि दिव्य मैदानातील अजितदादा केसरी किताबाच्या मानकरी झाल्या.
सुंदर अशा गाड्या पाहिल्या एक नंबर तासावरती पाहिले उजवीला पाहिला नासाय प्रसन्न मोहित शेठ धुमाळ सुसगाव सचिन शेठ करत वरचे मुले अर्णव साळुंके सुसगावकरांचा बकासूर आणि त्याच्या डावीला पाहिला एकवीरा प्रसन्न आ- अरुण पाटील, नाना प्रधान, जगदीश कोळे आणि शैलेश माळी घोटकरांचा छोटा सर्जा पाहिला. सुंदर गाडी पाहिली, बकासुरा छोट्या सर्जाची गाडी. तसेच या ठिकाणी दोन नंबर तासावरती सुंदर अशी गाडी पाहिली. सरपंच सुनील शेठ मसने, मैरा पंकज मसने, केदार ग्रुप कोरेगाव यांच्या या ठिकाणी नावावरती नशीब नशीब आजमावलं. उजूला पाहिला फौजी ग्रुप बुलढाणा, विठ्ठल फौजी सोमाडावर तोडपकर आणि अनिल कदम यापूरकर यांचा या ठिकाणी बुलढाणा एक्सप्रेस बाबा पाहिला आणि त्याच्या तुला डावीला पाहिला अंकुरन अंकिता रजित निंबाळकर फलटण आणि विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांचा या ठिकाणी सर्जा पाहिला. दोन्ही बैलगाडी मालकाचं, चालकाचं हार्दिक आणि.